नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, मी आले आहे माझ्या माहेरी. तर माहेरी आल्या कारणाने मी तुमच्यासोबत कोणतेही व्हिडिओ शेअर करू शकत नाही आहे, लाँग व्हिडिओ शेअर करू शकत नाही आहे, कोणतीही रेसिपी बनवू शकत नाही आहे, कारण माझा खूप असा आरामच चाललेला आहे. तर माझ्या आईने आज मिक्स व्हेजिटेबल भाजी बनवलेली आहे. खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने मिक्स व्हेजिटेबल भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट अशा पद्धतीने आपण भाजी बनवलेली आहे आणि सिंपल अशी रेसिपी आहे. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि माझ्या आईने बनवलेली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, ही एक प्रकारची शेगडी आहे आणि सुंदर अशा पद्धतीने पेटली जाते. कोणतंही भांडे यावरती काळं होत नाही आणि ही कोळशाने पेटवलेली आपली शेगडी आहे. तर यावरती आपण एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण तेल ॲड करायचे आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आणि लसूण आहे तो ठेचून घेतलेला आहे. लसूण देखील आपण कांद्यासोबत त्यामध्ये ॲड केलेला आहे. नंतर आपण एक एक करून भाज्या ॲड करायच्या आहेत. तर यामध्ये आपण दोन प्रकारचे घेवडे ॲड केलेले आहेत. घेवडे स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहेत. नंतर आपण त्यामध्ये ओले हरभरा ॲड केलेले आहेत. नंतर आपण त्यामध्ये एक वाटी गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, एक वाटी मटार आणि एक छोटी वाटी आपण त्यामध्ये शेंगदाणे ॲड केलेले आहेत. नंतर त्यामध्ये आपण एक वाटी पावटा आणि वांगी ॲड केलेले आहेत. वांगी तुम्हाला हवे त्या प्रमाणात तुम्ही ॲड करू शकता. नंतर हे सर्व आपण तेलामध्ये कांद्यासोबत चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व ज्या भाज्या आहेत ते तेलामध्ये चांगल्या फ्राय होतील. नंतर त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड केलेला आहे, तिखट ॲड केलेलं आहे, चवीपुरते मीठ ॲड केलेलं आहे. सर्व भाज्या आपण वाफवून घेण्यासाठी 1-2 मिनिटासाठी आपण त्याच्यावर झाकण लावून घेतलेलं आहे. नंतर छानपैकी वाफवून झाल्यानंतर भाज्या त्यामध्ये आपण जे तिखट घातलेलं आहे ते चांगल्या प्रकारे आपण भाज्यांना लावून घ्यायचं आहे आणि सर्व भाज्या एकत्र मिक्स करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून तिखट, मीठ आणि हळद जे आहे ते चांगल्या प्रकारे सर्व भाज्यांना लागले जाईल. तर अशा प्रकारे आपण सर्व भाज्या एकत्र करून घेतलेल्या आहेत आणि सुंदर अशा पद्धतीने आपली भाजी जी आहे ती दिसत आहे. तर ही आपण भाजी आता शिजण्यासाठी ठेवून देऊ. भाजी शिजण्यासाठी आपल्याला एक 4 ते 5 मिनटं लागतील आणि 4 ते 5 मिनटानंतर बघू शकता की सुंदर अशा पद्धतीने आपली मिक्स व्हेजिटेबल भाजी आपली तयार झालेली आहे. आणि आपण ही भाजी बनवताना अगदी थोडं देखील पाणी आपण यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. अगदी भाजी शिजवताना आपण वाफवून घेतलेले आहे आणि सुंदर अशी मिक्स व्हेजिटेबल आपली भाजी तयार झालेली आहे.
आणि यावरती आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे. कोथिंबीर ॲड करून झाल्यानंतर आपण ती भाजी जी आहे ती मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून भाजीमध्ये कोथिंबीर अगदी चांगल्या प्रकारे मिक्स होईल आणि ही भाजी जी आहे ती भाकरीसोबतच खूपच सुंदर अशा पद्धतीने लागते. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही चपातीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता आणि भात देखील याच्यासोबत खाल्ला तर खूपच सुंदर अशा पद्धतीने टेस्ट येते आणि भाजी अगदी सुंदर अशा पद्धतीने तयार झालेली आहे. भाजी करून झाल्यानंतर आपण ज्वारीची भाकरी देखील यावरती केलेली आहे आणि झटपट अशा पद्धतीने आपली रेसिपी तयार झालेली आहे. फ्रेंड्स, माझ्या आईने खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने मिक्स व्हेजिटेबल भाजी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे आणि बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.